हम्म.
आर वर
खरंच बंद होईल पाणी रोडवर चाललेलं.
जाऊ दे कॅनल आहे की कॅनल वरून जायचं तिकडं
पाऊस चालला नाही दोन
मित्रांनो आता रस्त्यावर नाही गाडी चालायची गरज नाही आता नाव घेऊन आलं पाहिजे एवढा पाऊस झालाय रोडवरून नदी व्हायला लागली आता
हम्म.
पावसाचं गेलं माग जरा.
तुफान पाऊस झालाय एकदम
हो पहिल्यांदाच झाला ना असला पाऊस.
बस पहिल्यांदाच आर वर
हम्म.
खरंच बंद होईल पाणी रोडवर चाललेलं.
जाऊ दे कॅनल आहे की कॅनल वरून जायचं तिकडं रोड पाण्यानेच भरल्यात सगळं तिकडं बघ पाठीमाग हे बघ. तिकडं दाखव
शुक्रवारपर्यंत पाऊस हा चार पाच दिवस.
मित्रांनो तुम्ही जर गाडी चालवत असाल तर हे विंडो सीट हे ना विंडशीट काय म्हणते त्याला पुढची ग्लास
आता शुक्रवार शनिवार रविवार तर गेलाच येणार. काय बाया आणि
काच ग्लास.
ते ब्लर होती कधी कधी आता काय झालं आम्ही अं, गाडी चालवत होतो इकडे घे माझ्याकडे मित्रांनो आता काय झालं गाडी चालवत होतो मी अचानकच ही काचच अगदी अं, धुका आल्यागत झालं मग एसी चालू केला गार चालू केला तर अं, प- अजून वाढलं नंतर माझ्या लक्षात आलं की अरे बाहेरनं गार आहे त्याच्या विरोधात आपल्याला गरम एसी चालू केला पाहिजे मग गरम चालू केल्यावर तेव्हा कुठं काच नाही वाढली लक्षात ठेवा जर गार असेल बाहेर तर गरम एसी लावायचा इकडे बघा इकडं इकडं वावर बघा वाहायला लागले बरोबर
दिसाना पुढ पुढं. ते का?
कॅनलला पाणी आलंय.
कॅनलला पाणी आलंय बघा
तुफान पाऊस महाबळेश्वर.
तिकडे दाखव आता सगळं
नाही नाही मी ते
इमॅजिन झालं काय तुम्हाला लगेच
हा.
तुम्ही दृश्य बघितलं का?
मग हा, समा हसली असती किती होय.
नाही नाही इकडे पाऊस जास्तच आहे काय म्हणा का ऊसांच्या सर हो का इकडं
मी म्हणलं त्या इकडे बघा टा टाले फुल झाल्या सगळ्या
आत्या आत्या म्हणली असती एवढं
इकडं हे बघा. हे बघा मामी हो का हे तर. हाय का नाही पूर्ण असं ढगफुटी झाल्या का झालाय वाटतं मला तर वाटतं आपल्याला जास्तच पाऊस.
होय आदित्य काढून दिलंय तरी. हे सातवातच आहे ना सगळं.
इकडे बघा इकडे
त्या अख्ख्या माळापर्यंत हा. तिथे एक कुडकं घर होतं माहिती का तुम्हाला नाही अहो.
पुण्याचा. अरे बाप हे बघा.
पहिलं होतं तेव्हा.
असं वाटतंय वरण
हे कोमल हे सगळं पावसाचं पाणी आहे.
हा ना.
पुढे बघ भैया करून तरी ग आपण कस काय करायचं आपण
जा
काय ना करायचं आपलं
मग
निसर्गा पुढं नाही चालत.
गप चहा पिऊन चहा पिऊन झोपायचं
टेन्शन घेऊन
हे काय वाहतंय?
फोटो कशाला द्यायला जाते मनाने
हो
हो का हो का
जाते मग
अख्खं गच्च भरलंय तळ. चला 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 चला.
हम्म येत आहे.
बर दुसरा घेऊ आपण. चल थांब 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 भिजतय भिजतय भिजतोय आपण. थांब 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 थांब.
जाधवाच्या इकडूनच पाणी येतं. कुठं पाणी आलं तर रोडवर आल्या आर वर नाही
हम्म.
खरंच बंद होईल पाणी रोडवर चाललेलं.
जाऊ दे कॅनल आहे की कॅनल वरून जायचं तिकडं.